नमस्कार, या क्षणाची सर्वात मोठी बातमी. उपमुख्यमंत्री अजित पवारांना सर्वात मोठा धक्का, राजकीय वर्तुळात एकच खळबळ. सविस्तर माहितीसाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेसचे पक्षप्रमुख आणि राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याशी संबंधित जरंडेश्वर साखर कारखान्यातील घोटाळ्याची चौकशी पुन्हा एकदा सुरू झाली आहे. त्यामुळे राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली असून उपमुख्यमंत्री अजित पवार अडचणीत आले आहेत. दरम्यान लाचलुचपत प्रतिबंध विभागाकडून अर्थात अँटी करप्शन ब्युरोकडून ही चौकशी सुरू करण्यात आली आहे. त्यामुळे अजित पवारांच्या मागे पुन्हा एकदा चौकशीचा ससेमिरा सुरू होणार असल्याचं बोललं जात आहे. मिळालेल्या माहितीनुसार ईडीकडून जरंडेश्वर कारखान्याची चौकशी बंद करण्यात आली होती, परंतु आता एसीबीकडून पुन्हा एकदा ही चौकशी सुरू करण्यात आली आहे. ईडीनं काही महिन्यापूर्वी जरंडेश्वर कारखान्यासंबंधी कोर्टात आरोपपत्र दाखल केलं होतं. त्यामध्ये अजित पवारांचं नाव वगळून त्यांना क्लीन चिट देण्यात आली होती. त्यामुळे अजित पवारांनी सुटकेचा निश्वास घेतला होता. परंतु अजित पवार सध्या सत्तेत असून उपमुख्यमंत्री आहेत, पण तरीही राज्याच्या गृह विभागाकडून एसीबी मार्फत चौकशी सुरू करण्यात आली असल्यामुळे सर्वांच्याच भुवया उंचावल्या असून अजित पवारांसाठी ही धोक्याची घंटा मानली जात आहे. दरम्यान या चौकशीमध्ये जरंडेश्वर कारखान्यातील घोटाळ्यातील तसेच या कारखान्याच्या कोरेगावमधील एक भूखंड आणि लक्ष्मी ऑर्गॅनिक यांच्याशी संबंधित चौकशी होणार असल्याची माहिती समोर आली आहे. दरम्यान लोकसभा निवडणुकीचा चौथा टप्पा 13 मे रोजी संपला. त्यानंतर 17 मे पासून या चौकशीला सुरुवात झाली. जरंडेश्वर प्रकरणी ईडीनं अजित पवारांना क्लीन चिट दिल्यानं तसेच इन्कम टॅक्स विभागानं देखील या प्रकरणी अजित पवार आणि कुटुंबियांना क्लीन चिट दिली होती. त्यामुळे अजित पवारांसाठी आता हे प्रकरण संपल्याचं म्हटलं जात होतं, परंतु आता पुन्हा एकदा याची एसीबीकडून चौकशी सुरू झाल्यानं नव्या चर्चांना उधाण आलं असून अजित पवारांचा करेक्ट कार्यक्रम भाजपच करणार असल्याचे दावे विरोधकांकडून करण्यात येत आहे.